या देशामध्ये जी लोकशाही चाललेली आहे आणि या लोकशाहीला कुठेतरी लोकशाही नष्ट करण्यासाठी हे ते 2014 पासून मोदी सरकार या देशामध्ये राज्य करत आहे. या देशामध्ये सबके साथ सबका विकास हा नारा घेऊन आले, परंतु सबका साथ सबका विकास न करता या मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे भाव देऊ म्हणे, परंतु निवडून गेले, 3 महिने झाले आणि सुप्रीम कोर्टात गेले आणि सांगायचे की शेतकऱ्यांना शेतीमालाला रास्त भाव आम्ही देऊ शकत नाही. हे खोटं बोलले, हे खोटं सरकार. आणि तुम्हाला आम्हाला न विचारता शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये 3 काळे कायदे घेऊन आले आणि त्या कायद्याविरोधात तुम्ही आम्ही सगळं देशभरातील सगळे शेतकरी एकत्र होऊन दिल्ली या ठिकाणी 13 महिने आंदोलन चाललं आणि त्या 13 महिने आंदोलनामध्ये त्याचा दबाव केला. आपण सुद्धा 2021 मध्ये लाल बावटा घेऊन सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली दिल्ली या ठिकाणी गेलो आणि तिकडे पाठिंबा दिला आपण. ह्या ज्या लीलाबाई बोलत होत्या, आपल्या समोर लीलाबाई बोलल्या, त्या या देशामधील पहिल्या आदिवासी नेत्या या दिल्लीच्या राष्ट्रीय स्टेजवरून भाषण केलं, पहिल्या आदिवासी बाई. आणि ह्या बाई, ह्या ज्या लीलाबाई वळवी आहेत, ह्या लीलाबाई वळवी तुम्ही आम्ही सगळ्यांनी सगळे ओळखतो. ते मध्ये त्यांच्या भाषणामध्ये बोलल्या हिनाताईंचं नाव, हा हिनाताई, डॉक्टर विजयकुमार गावित. हा आता ही लीलाबाईला माहिती होतं की वन जमिनीचा सातबारा फक्त लाल बावटा देऊ शकतो.
फक्त लाल बावटा वन जमीन मिळवून देऊ शकतो, हे लीलाबाईला माहिती आहे. आणि म्हणून ही लीलाबाई डॉक्टर विजय कुमारची साली आहे. हा, हिनाताई गावित म्हणतो ना आपण, तिची मावशी आहे ही. हा? कारण ते वनजमिनीचा सातबारा देऊ शकत नाही. त्या छबीबाईला माहिती आहे, तो राजेंद्र गावित सातबारा देऊ शकत नाही, लाल बावटाच सातबारा देणार आहेत हे तिला माहिती आहे. म्हणून हे सगळे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत लाल बावटा खांद्यावर घेऊन लढणारे कार्यकर्ते आपल्यामध्ये आहेत. आणि फक्त आणि फक्त या महाराष्ट्रामध्ये गोरगरीब कष्टकरी जनतेच्या हितासाठी न्याय हक्काच्या मागण्या घेऊन या महाराष्ट्रामध्ये लढणारी एकमेव संघटना म्हणजे फक्त आणि फक्त लाल बावटा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षच आपल्याला न्याय मिळवून देणार आहे, हे लोकांना माहिती आहे. जे राज्यकर्ते आहेत त्यांना पण माहिती आहे, त्यांना पण माहिती आहे. म्हणून आपण ज्या ज्या वेळेस संघर्ष करतो त्या त्या वेळेस आपल्याला न्याय हक्क मिळतो. आठवण आहे, सगळ्यांना आठवत असेल, मागच्या वेळेस 2018 मध्ये आपण या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना दुष्काळ निधी मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36च्या 36 जिल्हे आपण पिचून काढले होते आणि हजारोच्या संख्येने 15,000 पब्लिक आझाद मैदानावर बसले होते. तुम्ही आम्ही सगळ्या आझाद मैदानावर मंत्रालयावर आपण मोर्चा काढला होता, आपल्याला आठवत असेल. तुम्ही आम्ही सगळे उपस्थित होतो की नव्हतं? होतो की नव्हतो? मंत्रालयावर आझाद मैदानावर आपण मोर्चा काढलेला आणि त्याचा दबाव त्या सरकारवर गेलेला, म्हणून त्यावेळेस दुष्काळ निधी जाहीर केली, शेतकऱ्यांचा कर्जमाफी झाली. ते आपल्या लालबावट्याच्या ताकदीने शेतकऱ्यांचं आपण फायदे करतो आहोत, शिक्षणाचे फायदे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा आपण स्कॉलरशिप वाढवून दिली, हे आपलं योगदान आहे. परंतु आजच्या घडीला हे जे मोदी सरकार आणि तीन तिगाडा आणि काम बिगाडाचं हे जे सरकार या राज्यामध्ये चाललेले आहे, या राज्यामध्ये फडणवीस सरकार, शिंदे सरकार, अजित पवार सरकार आपण म्हणतोय, या सरकारने आपल्या गोरगरीब कष्टकरी जनतेला देशोधडीला लावण्याचं काम चालू केलेलं आहे. या देशामध्ये या मोदी सरकारने शेतकऱ्यांना, गरीब कष्टकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे. या देशामधील आदिवासींना देशोधडीला लावण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. कसं दिलेल्या वनजमिनीच्या सातबारा न देता या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आदिवासी आहेत त्या त्या ठिकाणी या मोदी सरकारने दंगे घडवण्याचं काम केलेलं आहे. विकासाच्या नावाने छत्तीसगड मधील हसदेव जंगल कटाई करणं कटाई कटकारस्थान चालू केलेलं आहे. हसदेव जंगल तोडण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारने आपल्या महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीमधील जे जंगल आहे ते जंगल स्टील कंपनी एक प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाला ते जमिनी देण्यासाठी आपल्या आदिवासींच्या जमिनी, ज्या वन जमिनी कसता आहेत, जे आदिवासी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनी बळजबरीने अश्रू पोलीस बल घेऊन कंपनीवाल्यांना पोलीसवाल्यांना घेऊन धाक दाखवून विकासाच्या नावाने आदिवासींना देशोधडीला लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हजारो विद्यार्थी डिग्र्यावर डिग्र्या घेऊन घरी बसलेले आहेत. हा मोदी सरकार प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतो आहे की आम्ही रोजगार देणार, पण रोजगार यांनी दिले.